नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी आणि मसावी कसा काढायचा ते शिकणार आहोत. पहिले प्रकार तीन पार्ट वनमध्ये मी कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकार चौथा बघूया. उदाहरण बघा, बारा पंधरा दहा चा लसावी किती? लसावी काढण्यासाठी अशा लाईन्स मारून घ्यायच्या. इथे बाराला लिहायचे, इथे पंधराला लिहायचे, इथे दहाला लिहायचे. बारा, पंधरा आणि दहाला भाग जाणारी अशी कोणती संख्या आहे मित्रांनो? दोनने बारा आणि दहाला भाग जातो, म्हणून दोनने इथे भाग देऊया. बे सक बारा, पंधरा आहे असं लिहून घेऊया. बे पंचे दहा. त्यानंतर दोनने सहाला भाग जातो. बेत्रिक सहा, पंधरा आहे असं, पाच आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर तीन, पंधरा आणि पाच या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो? तर मित्रांनो, दोनने कोणत्याही संख्येला भाग जात नाही. तीनने तीन आणि पंधराला भाग जातो, म्हणून तीन घेऊया. तीन एके तीन, तीना पाची पंधरा, हे पाच आहे असं लिहून घेऊया. त्यानंतर पाच आणि हे पाच या दोन्ही पाचला पाचने भाग देऊया. एक आहे असं लिहिलं. पाच एके पाच, पाच एके पाच. लसावी म्हणजेच डावीकडील अंकांचा गुणाकार. मित्रांनो, जोपर्यंत शेवटी एक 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 असा पॅटर्न येत नाही तोपर्यंत आपल्याला या संख्यांना भाग देत राहायचं आहे. आता लसावी काढूया.
लसावी बरोबर दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच, बेदुनी चार, चार त्रिक बारा, बारा पंचे साठ. म्हणून इथे लसावी आलेला आहे साठ. बारा पंधरा दहा चा लसावी साठ आलेला आहे मित्रांनो. हेच उदाहरण आपण ट्रिकनुसार सोडवूया. बारा पंधरा दहा. मित्रांनो, इथे बारा पंधरा दहा या संख्यामध्ये कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला भाग जात नाही, म्हणून कोणत्याही दोन संख्या घ्यायच्या, मोठी संख्या वरती लिहायची. आपण बारा आणि पंधरा घेऊया, पंधराला वरती घेऊया आणि छेदामध्ये बाराला लिहूया. त्यानंतर अशा संख्येने भाग द्या की पूर्ण भाग जाईल. आपण तीनने भाग देऊया, तीना पाची पंधरा, तीन चौक बारा. त्यानंतर तिरकस गुणाकार करूया, कोणत्याही एका संख्येचा केला तरी चालतो. पंधरी चौक साठ, पंधरा गुणिले चार साठ किंवा बारा पंचे साठ. बघा, बारा आणि पंधराचा लसावी आला साठ. ह्या लसावीने ह्या दहाला राहिलेला दहा आहे, ह्या दहाने या लसावीला भाग जातो, म्हणून बारा पंधरा आणि दहाचा लसावी साठ आलेला आहे. मित्रांनो, हे उदाहरण तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून उत्तर पाठवा.
प्रकार पाचवा बघा. उदाहरण बघा, सात व तेराचा लसावी काढा. अशा रेषा काढून घेऊया. इथे सातला लिहूया, इथे तेराला लिहूया. त्यानंतर सातला कोणत्या संख्येने भाग जातो तर सातनंच जातो, म्हणून सातला इथे लिहूया. सात एके सात. त्यानंतर तेराला कोणत्या संख्येने भाग जातो, तेरानेच जातो, म्हणून तेरा एके तेरा. ही तेरा आहे असं लिहून घेतलं, ही एक आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर डावीकडील अंकांचा गुणाकार केला तर आपल्याला लसावी मिळतो, म्हणून लसावी बरोबर सात गुणिले तेरा, तेरी साती एक्क्याण्णव. म्हणून लसावी सात व तेराचा किती आलेला आहे, एक्क्याण्णव. हेच ट्रिकनुसार कसं सोडवायचं तर मित्रांनो, सात व तेरा या मूळ संख्या आहेत, त्यामुळे सात व तेराचा गुणाकार करायचा आहे. सात गुणिले तेरा, तेरी सत्ती एक्क्याण्णव, म्हणून या संख्यांचा लसावी आलेला आहे एक्क्याण्णव. प्रकार पाचवा, उदाहरण दुसरे बघा, पाच सात अकरा अकराचा लसावी किती. मित्रांनो, हे उदाहरण तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून पाठवा. प्रकार सहावा, उदाहरण तीस पंचवीस अकराचा लसावी काढा. लसावी काढण्यासाठी प्रथम आपण रेषा काढून घेऊया.
इथे तीसला लिहूया, इथे पंचवीसला लिहूया, इथे अकराला लिहूया. मित्रांनो, दोनने तीसला भाग जातो, पंचवीसला आणि अकराला भाग जात नाही, म्हणून दोनने भाग देऊया. बे एक्के बे, बे पंचे दहा, हे पंचवीस आहे असं लिहूया, अकरा आहे असं लिहूया. त्यानंतर दोनने कोणत्याही संख्येला भाग जातो का? नाही. तीनने जातो का? तीनने पंधराला जातो, पंचवीसला नाही जात, अकराला नाही जात. तीनने भाग देऊया, तीना पाची पंधरा, पंचवीस आहे असं लिहूया, अकरा आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर दोनने कोणत्या संख्येला भाग जातो का? नाही. तीनने जातो का? नाही. चारने जातो? नाही. म्हणून पाचने जातो का? पाचने जातो, म्हणून पाच घेऊया. पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, अकरा आहे असं लिहून घेऊया. त्यानंतर पाचने भाग देऊया, एक आहे असं, पाच एके पाच, अकरा आहे असं लिहून घेतलं. बघा मित्रांनो, अकराला अकरानेच भाग जातो. अकरा एके अकरा. जोपर्यंत एक एक येत नाही तोपर्यंत आपण या संख्यांना भाग द्यायचा आहे मित्रांनो. आता लसावी काढूया. लसावी म्हणजेच काय? डावीकडील अंकांचा गुणाकार. म्हणून लसावी बरोबर दोन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले पाच गुणिले अकरा. बघा, बेदू बेत्रिक सहा गुणिले पाच गुणिले पाच गुणिले अकरा.
जर या संख्यांचा गुणाकार केला मित्रांनो तर तो सोळाशे पन्नास येतो. म्हणून इथे तीस, पंचवीस आणि अकराचा लसावी आलेला आहे सोळाशे पन्नास. तीस, पंचवीस, अकराचा लसावी सोळाशे पन्नास. हेच उदाहरण आपण ट्रिकनुसार सोडवूया मित्रांनो. बघा, इथे कोणत्याही संख्येने कोणत्याही संख्येला भाग जात नाही, म्हणून कोणत्याही दोन संख्या घेऊया. मोठी संख्या वरती घेऊया, छोटी संख्या खाली घेऊया. त्यानंतर भाग देऊया. पाचने दिला, पाच सक तीस, पाचा पाचा पंचवीस, इथे भाग पूर्ण गेलेला आहे. त्यानंतर तिरकस गुणाकार करूया. तीस गुणिले पाच, पाच झिरो झिरो, पाच त्रिक पंधरा, तीस गुणिले पाच, तीसा पाचा दीडशे. म्हणून मित्रांनो दीडशे हा तीस आणि पंचवीसचा लसावी आला, राहिलं अकरा. आता अकराने दीडशेला भाग जात नाही, म्हणून दीडशे गुणिले अकरा, कारण अकरा ही मूळ संख्या आहे. जर अकराने दीडशेला गुणले, गुणूया, अकरा झिरो झिरो, अकरा पाची पंचावन्न, हातचे गेले पाच, अकरा एके अकरा आणि पाच सोळा. उत्तर आलेलं आहे सोळाशे पन्नास. तर मित्रांनो तुम्ही दोन्ही पद्धतीने सोडवू शकता आणि उत्तर पटकन मिळवू शकता. मसावी म्हणजे काय पार्ट वनमध्ये मी सांगितलेलं आहे. प्रकार तिसरा, प्रकार एक आणि दोन पार्ट वनमध्ये मी कव्हर केलेले आहेत. प्रकार तिसरा उदाहरण बघा, बहात्तर व अठ्ठ्याऐंशीचा मसावी काढा. प्रथम आपण अशा रेषा काढून घेऊया. इथे बहात्तरला लिहूया, इथे अठ्ठ्याऐंशीला लिहूया मित्रांनो. मित्रांनो मसावी काढताना या दोन संख्यांना एकाच वेळी एकाच संख्येने भाग द्यायचा असतो. बघा दोनने भाग जातो आहे का? जातो, म्हणून इथे दोन लिहूया. बेत्रिक सहा, बे सक्क बारा, बेचोक आठ, बेचोक आठ. छत्तीस आणि चव्वेचाळीसला दोनने भाग जातो का? जातो, म्हणून इथे दोन घेऊया.
बेक बे, बॅटी सोळा, बेदुनी चार, बेदुनी चार. त्यानंतर अठरा आणि बावीसला दोनने भाग जातो आहे का? जातो, म्हणून दोन घेऊया. बे नवे अठरा, बेक बे, बेक बे. नऊ आणि अकराला एकाच वेळी एकाच संख्येने भाग जात नाही. कोणतीही अशी संख्या नाही की नऊ आणि अकरा त्या संख्येमध्ये किंवा त्या पाढ्यामध्ये येत आहे, म्हणून इथं आपण थांबायचे आहे. आता मसावी काढूया. मसावी बरोबर डावीकडील अंकांचा गुणाकार दोन गुणिले दोन गुणिले दोन. गुणाकार करूया. बेदुनी चार, चार दुनी आठ, म्हणून बहात्तर आणि अठ्ठ्याऐंशीचा मसावी किती आलेला आहे? आठ. हेच आपण ट्रिकनुसार सोडवूया मित्रांनो. बहात्तर आणि अठ्ठ्याऐंशी मधील फरक घेऊया. फरक सोळाचा आहे. आता सोळाने अठ्ठ्याऐंशी आणि बहात्तरला भाग जातो का? नाही जात, म्हणून सोळाचे काय करणार आपण? अवयव पाडणार. बघा, सोळा एके सोळा, दोनच्या पाड्यामध्ये सोळा आहे म्हणून दोन हा सोळाचा अवयव आहे. चारच्या पाड्यामध्ये आहे, आठच्या पाड्यामध्ये आहे आणि सोळाच्या पाड्यामध्ये आहे. सोळाने या दोन संख्यांना भाग जात नाही. आठने जातो का बघूया. आठ एके आठ, आठ एके आठ आणि आठ नव्वे बहात्तर, म्हणून आठ हा बहात्तर आणि अठ्ठ्याऐंशीचा काय आहे? मसावी आहे, म्हणून मसावी बरोबर आठ. बहात्तर आणि अठ्ठ्याऐंशीचा मसावी आठ आलेला आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही सोडवू शकता, पण ट्रिकनुसार पटकन तुम्हाला उत्तर मिळून जाईल. प्रकार चौथा बघा, उदाहरण बघा. चोवीस, छत्तीस, साठ या संख्यांचा मसावी काढा. मसावी काढण्यासाठी प्रथम अशा लाईन्स मारून घेऊया.
त्यानंतर चोवीसला इथे लिहूया, छत्तीसला इथे घेऊया आणि साठला इथे लिहूया. मित्रांनो, मसावी काढताना या संख्यांना एकाच वेळी भाग जाईल अशाच संख्येने भाग द्यायचा असतो. म्हणजे चोवीस, छत्तीस आणि साठला कोणत्याही एकाच संख्येने एकाच वेळी भाग जाईल अशाच संख्या आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. बघा, दोनने भाग जातो, बेक बे, बेदुनी चार, बेक बे, बे आठी सोळा, बेत्रिक सहा, बे झिरो झिरो. त्यानंतर बारा, अठरा आणि तीसला दोनने भाग जातो, बेसक्क बारा, बेनवे अठरा, बेक बे, बेपंचे दहा. सहा, नऊ आणि पंधराला दोनने भाग जातो का? नाही जात. तीनने जातो का? जातो, म्हणून तीन घेऊया. तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा. दोन, तीन, पाच या संख्यांना कोणत्याही एका संख्येने एकाच वेळी भाग जात नाही, म्हणून मित्रांनो आपण इथे थांबायचे आहे. आता आपण मसावी काढूया. मसावी बरोबर डावीकडील अंकांचा गुणाकार दोन गुणिले दोन गुणिले तीन. गुणाकार करूया. बेदुनी चार, चार त्रिक बारा. म्हणून मित्रांनो चोवीस, छत्तीस आणि साठ या संख्यांचा मसावी आलेला आहे बारा. हेच उत्तर आपण ट्रिकनुसार काढूया. बघा, चोवीस, छत्तीस आणि साठ. आता तीन संख्या दिल्यानंतर आपण कोणत्याही दोन संख्यांमधला काय घ्यायचा आहे, फरक घ्यायचा आहे. चोवीस आणि छत्तीस मधला आपण फरक घेऊया, तर तो फरक कितीचा येतो, बाराचा येतो. राहिला कोण, साठ. चोवीस आणि छत्तीस यांच्यामधला फरक घेतला बारा, बाराने चोवीसला भाग जातो आणि छत्तीसला सुद्धा भाग जातो, राहिलं साठ. या साठला सुद्धा बाराने भाग जातो, म्हणून मसावी आला मित्रांनो बारा.
प्रकार पाचवा बघा, आठ सोळा चोवीसचा मसावी काढा. मसावी काढण्यासाठी अशा लाईन्स मारून इथे आठला लिहिले, इथे सोळाला, इथे चोवीसला. आठ सोळा आणि चोवीसला एकाच वेळी एकाच संख्येने भाग जाणारी संख्याच इथे घ्यायला लागते, म्हणून दोनने एकाच वेळी आठ सोळा आणि चोवीसला भाग जातो, म्हणून बेचोक आठ, ब्याटी सोळा, बेक बे, बेदुनी चार. त्यानंतर दोनने या तीन संख्यांना भाग जातो, बेदुनी चार, बेचोक आठ, बेसक्क बारा. त्यानंतर दोन चार आणि सहाला सुद्धा दोनने भाग जातो, बेक बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा. एक दोन आणि तीनला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, म्हणून आपण इथे थांबायचं आहे. म्हणून मसावी बरोबर डावीकडील अंकांचा गुणाकार दोन गुणिले दोन गुणिले दोन, बेदुनी चार, चार दुनी आठ. म्हणून मित्रांनो आठ सोळा आणि चोवीसचा मसावी आलेला आहे आठ. हेच उत्तर आपण ट्रिकनुसार काढूया. आठ सोळा आणि चोवीस. लसावी काढताना आपण मोठी संख्या घ्यायची असते आणि राहिलेल्या संख्येने भाग जातो का ते बघायचे असते. आता इथे आपण मसावी काढत आहोत, म्हणून मसावी काढताना लहान संख्या घ्यायची, तर लहान संख्येने राहिलेल्या संख्येला भाग जातो का, तर आठने सोळाला भाग जातो, आठने चोवीसला भाग जातो, म्हणून मसावी बरोबर आठ. तर आठ सोळा चोवीसचा मसावी आलेला आहे आठ. पुढील उदाहरण बघा, चौदा आणि ऐंशीचा मसावी किती? मसावी काढण्यासाठी अशा रेषा घ्या काढून पहिल्यांदा. चौदाला इथे लिहा आणि ऐंशीला इथे लिहा. या दोन संख्यांना एकाच वेळी भाग जाईल अशाच संख्येने भाग द्या. बघा दोन भाग जातोय, बे साती चौदा, बेचोक आठ, बे झिरो झिरो. सात आणि चाळीसला कोणत्याही संख्येने एकाच वेळी भाग जात नाही, म्हणून इथे आपण थांबायचे आहे. म्हणून मसावी बरोबर डावीकडील अंकांचा गुणाकार, इथे डावीकडे दोनच आहे म्हणून दोन, म्हणून चौदा आणि ऐंशीचा मसावी आलेला आहे दोन. हेच उत्तर आपण ट्रिकनुसार कसं मिळवणार बघा. चौदा आणि ऐंशी यांच्यातील जर फरक घेतला तर तो खूप मोठा येईल, म्हणून चौदाला ऐंशीच्या जवळ जायचं आहे घेऊन, म्हणून चौदा गुणिले पाच जर केलं तर सत्तर येतं, चौदा पंचे सत्तर. त्यानंतर सत्तर आणि ऐंशीमधला आपल्याला फरक घ्यायचा आहे. जर यांच्यातला आपण फरक घेतला तर तो दहाचा येतो. तर दहाने चौदा आणि ऐंशीला भाग जात नाही मित्रांनो, म्हणून दहाचे अवयव पाडायचे. दहा एके दहा, दोनच्या पाड्यामध्ये दहा आहे, बेपंचे दहा, नंतर पाचच्या पाड्यामध्ये आहे पाच दुनी दहा, आणि त्यानंतर दहाच्या पाड्यामध्ये सुद्धा दहा आहे. दहाने तर चौदा आणि ऐंशीला भाग जात नाही. पाचने सुद्धा चौदा आणि ऐंशीला भाग जातो का? नाही जात. दोनने जातो का? तर जातो. म्हणून मसावी बरोबर दोन. अशा प्रकारे तुम्ही ट्रिकने सुद्धा उत्तर मिळवू शकता आणि पटकन दोन सेकंदामध्ये उत्तर काढू शकता. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.